तर Eknath Shinde यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर हल्लाबोल केलाय. शिवसेना आणि धनुष्यबाण काँग्रेसच्या दावणीला बांधला. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधलाय. महायुतीच्या विजयाचा गुलाल 23 तारखेला उधळणार, लाडक्या बहिणींच्या खात्यात हप्ते भरणार असं सुद्धा Eknath Shinde यांनी म्हटलंय.
23 तारखेला समजेल कुणाच्या मनगटात कुणाच्या हातात किती आहे बळ. आणि म्हणून याची कळ काढू नका. आमच्या सुहासच्या मातात मनगटात जनतेच्या ताकदीचं आहे बळ. त्यामुळे 23 तारखेला गुलाल उधळणार सुहास अण्णा कांदे. यांनी शिवसेना आणि धनुष्यबाण काँग्रेसच्या दावणीला बांधला. जर आपण सरकार बदललं नसतं तर काँग्रेसने शिवसेना आणि धनुष्यबाण विकून टाकला असता. तो आम्ही सोडवला. गाण.